जय जय श्रीराम जय श्रीराम जय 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 श्रीराम.
1980ला 10वी झाल्यानंतर संघाचं काम करता करता 82 नंतर राम मंदिराची एक एक आंदोलनाच्या पायऱ्या सुरू झाल्या. आपले संघाचे उच्च नेते मोरोपंत पिंगळे यांनी काही आदर्श घालून दिले होते. पहिलं रामशिला पूजन, मग राम प्रतिमा पूजन, असे एक एक कार्यक्रम त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना दिले होते आणि जेणेकरून त्या कार्यक्रमांच्या माध्यमातून आपला हा राम मंदिराचा विषय हा जनसामान्यांपर्यंत पोहोचेल, प्रत्येक गावागावात, प्रत्येक खेड्याखेड्यात जाईल आणि त्याप्रमाणे ह्या कार्यक्रमांची रचना केली होती. आणि त्याच कार्यक्रमांच्या रचनेमधून 1990 साली कार सेवेला जायचं अभियान सुरू झालं. पण तेव्हा मी नुकताच नोकरीला लागलेलो होतो आणि हे सर्व जे करत होतो मी ते माझ्या आई, ही माझी आई माझ्या पुढे आदर्श होती. सगळ्या सामाजिक कामात ती तिचा पुढाकार असे. त्या आमच्या एरियामध्ये तिचं नाव खूप प्रसिद्ध होतं. आणि त्यावेळी 90 साली मी जाणार नाही म्हटल्यावर आई म्हणाली मी जाऊन येते म्हणे. मग माझी आई तेव्हा कारसेवेला गेली आणि त्यांना आपले सीताराम कदम, मिलन वेलणकर आत्ता यांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांच्याबरोबर त्यांना पण तिकडे झाशीमध्ये अटक करण्यात आली. ती त्यानंतर तिकडून आल्यानंतर तिने जे वर्णन एकंदर कथित केलं ते म्हटलं आपण ह्या मोठ्या एका कार्यक्रमाला आपण मुकलो. पण त्यानंतर पुन्हा 91 साली लग्न झाल्यानंतर 92 साली एक मोठी संधी चालून आली, दुसरी कारसेवा जाहीर झाली. आणि तेव्हा माझी आई वडील घरात नव्हते, हरिद्वारला गेलेले होते. पण तेव्हा हे कसं करायचं, मग आत्ता घरी नाही आहेत, तर तेव्हा भावाला सांगितलं, भाऊ म्हणाला जा तू, मी बघतो काय करायचं. तेव्हा मी आणि माझे सौ दोघंही आम्ही कारसेवेला गेलो. इथनं प्रवास अतिशय छान झाला. पहिला प्रवास अयोध्येपर्यंतचा छान झाला एकदम. तिकडे गेल्यानंतर सुद्धा राहायची जेवायची वगैरे व्यवस्था अतिशय सुंदर होती, काही प्रॉब्लेम नव्हता. 8 दिवस आम्ही तिथे आधी गेलेलो होतो आणि 8 दिवस रोजचा कार्यक्रम असाच होता. तिथे ज्या गड्या आहेत, मंदिरं आहेत, संत महंत आहेत, जुने अतिशय आखाडे आहेत तिथे, त्या सर्व आखाड्यांमध्ये जाऊन आम्ही फिरत होतो. तिथल्या लोकांची मनस्थिती कशी होती, तिथल्या लोकांची मनस्थिती बघितल्यानंतर आपण काहीच नाही अशी एक भावना मनात निर्माण होती. म्हणजे रामललासाठी काहीही करण्याची तिथल्या लोकांची तयारी होती, अशी एकंदर तिथे मानसिकता लोकांची होती. आणि ते बघून सुद्धा आम्हाला खूप आनंद झाला. आणि कारसेवेच्या आदल्या दिवशी बरोबर म्हणजे 6 डिसेंबरच्या आदल्या दिवशी रात्री एक वातावरण निर्मिती करताना त्याच्याबरोबर आधी दररोज साधारण संध्याकाळी आपले जे उच्च नेते होते, ऋतंभरा देवी असतील, साध्वी ऋतंभरा, साध्वी उमाभारती, नंतर धर्मेंद्रजी यांची रोज भाषणं व्हायची. आणि त्या भाषणातूनच सगळ्यांचं मनोधैर्य एवढं उंचावलेलं होतं की काहीही सांगितलं तरी ते त्या दिवशी करण्याची तयारी जनमानसांची झालेली होती. आणि त्या ह्याच्यातूनच 6 डिसेंबरच्या आधी 5 डिसेंबरला रात्री सर्व संघाच्या माध्यमातून चालू होतं आणि सगळ्या कार्यकर्त्यांना बाहेर त्या दिवशी रात्री 11 11:30 नंतर सगळ्यांना बाहेर बोलावलं आणि सगळ्यांना शपथ दिली की उद्या इथून काहीही झालं तरी कोणताही कार्यकर्ता हा इथून आपला पळून जाणार नाही, मागे हटणार नाही. भले आपला जीव गेला तरी चालेल, गोळीबार झाला तरी चालेल, पण आपण इथून कुठेही मागे हटायचं नाही. ह्या भावनेतूनच आपण इथे थांबायचं आहे. ज्यांना कोणाला थांबायचं त्यांनी इथे थांबा, अन्यथा त्यांना जायला मोकळीक आहे.
अशा ह्याच्यातून सगळ्यांकडनं शपथ घेतली आणि एक लोकांची मानसिकता तयार केली, सगळ्यांची, स्त्री पुरुष सगळ्यांची ती मानसिकता तयार झालेली की दुसऱ्या दिवशी काहीही झालं तरी आपण इथून हटणार नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी आत्ता सगळ्या आपल्या कारसेवकांनी सांगितलं त्याप्रमाणे सकाळपासून कारसेवा सुरू झाली. जे काय व्हायचं ते तयारीनुशी जे आलेले होते त्यांनी तयारीनुशी ते काम सुरू केलं आणि बघता बघता संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तिन्ही गुंबज खाली आले आणि होत्याचं नव्हतं करून टाकलं. आणि रात्रीच्या रात्री एक मोठीच्या मोठी रांग करून विटांची वाहतूक करून एक रामलल्लाचं छोटं का होईना मंदिर तिथे प्रस्थापित करण्यात आलं. आणि तिथून दुसऱ्या दिवशी जेव्हा कल्याण सिंगांनी राजीनामा दिला तेव्हा सगळ्यांनी ठरवलं की आता, आणि सगळ्यांना तिथून आदेश पण आले की आता आपापल्या गावी सगळ्यांनी जायला हरकत नाही, कारण आता हा भाग मिलिटरीच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही तिथून निघालो आणि येताना सुद्धा आता सांगितलं त्याप्रमाणे आमच्या गाड्यांवर, सगळ्या गाड्यांवर दगडफेक झाली. मग त्याला प्रत्युत्तर पण देण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्यातनं हळूहळू हळूहळू आम्हाला इथे यायला जवळजवळ 2 दिवस लागले अयोध्येपासून इकडे यायला. इकडे आल्यानंतर सुद्धा इकडचं वातावरण तसंच आपल्याला होतं, पण इकडे आल्यानंतर आपण आपल्या भूमीत होतो, कुठलीही ॲक्शन घ्यायला आपण तयार असतो तेव्हा, पण तिकडे गेल्यानंतर आपण त्या करण्याच्या मनस्थितीत असलं तरी आपण करू शकत नाही. त्यामुळे इकडे आल्यानंतर सुद्धा तसंच वातावरण होतं आणि त्याच्यातून आपली इथली कारसेवा पूर्ण झाली. आणि हे आम्ही आमचं भाग्य समजतोय. मोदींच्या कामाचा झपाटा एवढा प्रचंड आहे की त्या कामाच्या झपाट्यातनंच जवळजवळ 30 वर्षाच्या आत, म्हणजे लोकांना कल्पनाही नव्हती की मोदी 14 तारखेला 14 साली सत्तेवर आल्यानंतर 8-10 वर्षात आपलं मंदिर तिथे प्रस्थापित होईल. पण ते आता मंदिर आपल्या उद्या परवा आपल्याला त्याची 2 दिवसाची वाट पाहायची फक्त. आणि त्यानिमित्ताने आम्ही आम्हाला भाग्यवान समजतो बघा, आम्हाला तिथे जाण्याचा योग आला आणि जवळजवळ आता काही झालं नाही तरी चालेल आयुष्यात, पण हा एक चांगला उत्तम क्षण आमच्या आयुष्यामध्ये आलाय, तो आम्ही भाग्यवान समजतो. आत्ताचं एकंदर वातावरण dombivliतलं बघितलं तर कुठेही जा सगळीकडे राममय वातावरण आहे. छोट्या छोट्या सोसायट्यांमध्ये गेलं किंवा छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये गेलं तरी झोपड्यांमध्ये गेलं, चाळींमध्ये गेलं, सगळीकडे राममय वातावरण आहे. कुठेही जा. आम्ही आत्ता संघाच्या माध्यमातून आपला अक्षता देण्याचा कार्यक्रम करतोय केंद्रातून आलेला, की घरोघरी अक्षता देणं, म्हणजे आपल्याला सगळ्यांना काही तिथे जाता येणार नाही अयोध्येला आत्ता, तर आपल्या अक्षता केंद्र आपल्या ह्याच्यातनं आलेल्या आहेत विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून, आणि त्या अक्षता आपण घरोघरी पोहोचवण्याचं आपण काम चालू केलेलं आहे. आणि जवळजवळ सगळ्या प्रत्येक घरोघरी त्या अक्षता पोहोचलेल्या आहेत. आणि एकच काम करायचं आहे की त्या दिवशी फक्त आपल्याला अक्षता आपल्या जवळच्या राम मंदिरात जाऊन त्या अर्पण करायच्या आहेत, ते सुद्धा आपण सगळं काम करणार आहोत. आणि हे काम करतानाच आपल्या सांस्कृतिक ज्या dombivliतल्या संस्था आहेत सगळ्या, त्या सगळ्या ह्याच्यात हिरिरीने भाग घेत आहेत. आणि आपले स्थानिक आमदार जे आहेत तिथले Ravindra Chavan, त्यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारे मदत लागली तरी मला डायरेक्टली फोन करायचा. त्यांनी डायरेक्ट आपले पर्सनल नंबर देऊन ठेवलेले आहेत. कुठल्याही ठिकाणी काही माझी मदत लागली तरी सांगा, मी तिथे हजर होईन आणि तुम्हाला काय लागेल ते मदत मी करीन. आत्तापर्यंत गेले 15 वर्ष जवळजवळ मी अनुभव घेतोय, दादांचा कुठल्याही dombivli सांस्कृतिक कार्यक्रम असेल दादांची तिथे उपस्थिती असतेच असते आणि कुठल्याही सांस्कृतिक कामात त्यांचा हातभार हा कायम ठरलेला आहे. आज गेले 15 वर्ष 20 वर्ष मी अनुभव घेतोय की गणपती आला की दादांची आमच्या घरात उपस्थिती ही अगदी ठरलेली असते. दुपारी 2-2:30ची वेळ ठरलेली आणि त्यांची ती कधीही चुकत नाही. त्यामुळे असा आमदार मिळणं हे आपलं एक भाग्य समजतो आणि त्या दृष्टीने हे चांगलंच आहे, खूपच छान आहे.
जय जय श्रीराम जय श्रीराम जय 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 श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय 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 श्रीराम.